21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. वर्णव्यवस्थेमुळे समाज जाती व्यवस्थेत विभागला गेला होता. मात्र या सर्वांना मानवता या धर्मातून एकत्र आणण्याचं काम संतांच्या समानतेच्या विचारांनी केलं. समतेच्या विचारांची हीच परंपरा घेऊन काँग्रेस पक्ष काम करतोय. युवक काँग्रेसच्या व्यासपीठावरून तरुणांना समाजकारण, राजकारणासह सर्व क्षेत्रामध्ये मोठी संधी आहे, असं प्रतिपादन काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य तथा विधिमंडळ पक्षनेते आमदार बाळासाहेब थोरात यांनी केलं. सहकार महर्षी अमृतवाहिनी सहकारी बँकेच्या प्रांगणामध्ये शहर आणि ग्रामीण युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण सोहळा युवक काँग्रेसच्या तालुका अध्यक्ष डॉक्टर जयश्री थोरात यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी व्यासपीठावर तालुका अध्यक्ष मिलिंद कानवडे, बँकेचे चेअरमन सुधाकर जोशी, जिल्हा युवक उपाध्यक्ष सुभाष सांगळे, सचिन खेमनर, शहराध्यक्ष सोमेश्वर दिवटे, निखिल पापडेजा, ॲडव्होकेट नानासाहेब शिंदे, कार्याध्यक्ष गोरख घुगे, हर्षल रहाणे, अमित गुंजाळ, वैष्णव मुर्तडक, गोपी जहागीरदार यांची उपस्थिती होती.
आपल्याच काही युवकांचा वापर करून या तालुक्यामध्ये वेगळ्या पद्धतीचं काम आज आपल्याला सुरू होताना दिसतंय. त्यांना सुद्धा आपण समजून सांगितलं पाहिजे की बाबा हा सुसंस्कृत तालुका आहे, या तालुक्याचं नेतृत्व सुसंस्कृत आहे. अरे आपण मागे आदरणीय मुंडेताईंचं भाषण ऐकलं, त्या भाषणामध्ये मुंडेताई ज्या भाजपच्या आहेत, त्या आमदार होत्या, मंत्री राहिलेल्या होत्या, त्यांनी त्यावेळेस व्यासपीठावर कशा पद्धतीने शब्द उच्चारले होते आदरणीय साहेबांबद्दल की महाराष्ट्रातलं अतिशय सुसंस्कृत नेतृत्व, महाराष्ट्रातलं स्वाभिमानी नेतृत्व आणि एकनिष्ठ व्यक्तिमत्व असा उल्लेख कुणी करावा. अरे विरोधक ज्यांची स्तुती करतात आणि तुम्ही इकडे येऊन आम्हाला त्रास देता, हरकत नाही. पण त्यावेळेच्या युवक काँग्रेसच्या काळामध्ये आम्ही सर्वजण अतिशय तळमळीनं झोकून देऊन काम करत होतो आणि काम याच्यासाठी करायचं असतं की हा तालुका म्हणजे आपलं कुटुंब आहे आणि या तालुक्याचे कुटुंब प्रमुख आदरणीय साहेब आहेत. जसं आपण आपल्या घरामध्ये राहत असतो, आपल्या घरातल्या सदस्यांची आपण काळजी घेत असतो, त्याच पद्धतीनं आदरणीय साहेब या कुटुंबाची काळजी घेत असतात.
तालुक्याची नवीन फळी तयार होती इथे. आपल्या संगमनेर तालुक्याचं नवीन भविष्य तयार होतं इथे आणि अतिशय सुंदर आणि खूप चांगली फळी जी आहे ती तयार झालेली आहे, ह्याचा मला अभिमान वाटतो. आणि मी खरंच साहेबांना इथे सांगायचं आहे मला की साहेब, तुम्ही ह्या मुलांना जवळून एका एकाला बघा, ते प्रत्येकजण हिरा आहे, प्रत्येकजण हिरा आहे.
सुधाकर जोशी साहेब म्हणाले, आत्ता मुलांचे जेव्हा भाषणं चालू होते, सुधाकर जोशी साहेब म्हणाले की ताई छान हिरे निवडले हा तुम्ही. मी म्हटलं साहेब खरंच म्हणजे मला एवढं शिकायला भेटतंय ना यांच्याकडनं, म्हणजे रोज मी काहीतरी नवीन त्यांच्याकडनं शिकतीये, त्या सर्वांकडनं शिकतीये. खूप सुंदर अशी फळी आपल्या शहराची आणि तालुक्याची ग्रामीणची आज इथे तयार होतीये. तुमच्या सर्वांचं मी खूप अभिनंदन करते. आज आपण एक ऐतिहासिक काँग्रेस पक्षाचे आज पदाधिकारी बनतोय आपण. तुमच्या सर्वांना म्हणजे आपल्याला अभिमान वाटला पाहिजे. मी जेव्हा हा कार्यक्रम आयोजनासाठी आम्ही बसलो तेव्हा मी म्हटलं प्रत्येक पदाधिकाऱ्याला सांगा त्यांच्या पालकांना घेऊन या. जेव्हा मुलगा किंवा मुलगी पुढे जाऊन तिचं पद ग्रहण करते तेव्हा किती अभिमान त्यांना वाटला पाहिजे. कारण काँग्रेस पक्ष जो आहे हा 150 वर्ष जुना पक्ष आहे. स्वातंत्र्य लढ्यामध्ये ज्यांचं मोठं योगदान राहिलेलं आहे तो काँग्रेस पक्ष आहे. तुम्ही विचार करा, आपण 1947 मध्ये स्वातंत्र्य झालं, आपल्याला स्वातंत्र्य भेटलं, बरोबर ना? जर आपला देश चुकीच्या लोकांच्या हातामध्ये गेला असता तर हा देश कुठं असता रे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, पंडित जवाहरलाल नेहरू तेव्हा प्रधानमंत्री होते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा संविधान लिहिलं तेव्हा प्रत्येक घटकाला तिथे त्यांनी समान हक्क, मताचा हक्क, महिलांसाठी मताचा हक्क, म्हणजे अमेरिकेमध्ये सुद्धा मतांचा हक्क नव्हता महिलांना, पण भारतामध्ये आधी होता, कारण तेव्हा काँग्रेस पार्टी रुलिंग होती. काँग्रेस पार्टी तेव्हा देश उभारण्याचं काम करत होती. आपला तालुका जो आहे ना हा काँग्रेसच्या विचारांवर वरती आलेला आहे. आपला तालुका काँग्रेसच्या विचारांवरती समृद्धी आपल्या तालुक्याची झालेली आहे. तुम्ही लक्षात घ्या, साहेबांचं नेतृत्व असं आहे, भाऊसाहेब थोरात साहेबांचं पण नेतृत्व असं होतं की प्रत्येक माणसाला बरोबर घेऊन चालण्याचं नेतृत्व होतं, प्रत्येक माणसाला. त्यात कुणी गरीब असो, श्रीमंत असो, कोणत्याही समाजाचा असो, तो प्रत्येक जणाला साहेबांनी बरोबर घेऊन चाललेला आहे. कधी व्यक्तिद्वेष केला नाही, कधी दोन भावांमध्ये भांडणं लावून दिले नाही, कधी दोन परिवारामध्ये भांडणं लावून दिले नाही. मताचं राजकारण साहेबांनी कधीही केलं नाही, हे तुम्ही सर्वांनी लक्षात घ्या. आपण साहेबांनी नेहमी नेहमी असे कामं केलेले आहे ज्याच्यामध्ये दूरदृष्टी राहिलेली आहे, ज्याच्यामध्ये लोकांचा म्हणजे पिढीनपिढी चांगली झाली पाहिजे, ते असे कामं त्यांनी केलेले आहेत.
खरं आहे की जम्बो कार्यकारिणी आणि त्याचं कारण सुद्धा जे आहे त्यांनी सांगितलं की 170 गावं, 240 वाड्या, संगमनेर शहर मोठं शहर, बी ग्रेडचं शहर आहे. एवढं मोठा तालुका आपला आहे की महाराष्ट्रातल्या जे 2-3 तालुके मोठे आहेत, साक्री, जत, संगमनेर सर्वात मोठे तालुक्यामध्ये आहे.
आणि त्या तालुक्यातले आपण सर्व युवक काँग्रेस ज्यावेळेस करतो त्यावेळेस सर्वांना सहभागी करून घेण्यामध्ये ती संख्या साहजिकपणे मोठी होत असते. त्या पद्धतीने केली आणि खूप वाव तुम्हा सगळ्यांना मोठा वाव आहे यामध्ये काम करण्याचा. तुमचा पदग्रहण समारंभ येथे करण्यात येतो आहे. एक जबाबदारी तुमच्यावर टाकण्यात येते आहे. एक मोठी थोर परंपरा असणाऱ्या पक्षाच्या मध्ये सदस्य आपण आहोत आणि निव्वळ सदस्य नाही तर क्रियाशील सदस्य, सक्रिय सदस्य आणि कार्यकारिणीचे सदस्य आपण आहोत, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. काँग्रेस पक्षाची परंपरा आहे यामध्ये आता मी जात नाही, परंतु आज दिवसभरामध्ये ती चर्चा निश्चितपणे आपली झाली असेल. ती मुद्दाम काही शिबिरं आपल्याला तशी करावं लागतील, कारण तुम्हाला त्या पद्धतीनं माहिती सुद्धा देणं आवश्यक आहे. आपण ज्या संघटनेचं काम करतोय नुसतं कुठेतरी पद मिळतं म्हणून नाही, तर त्या विचाराशी आमची बांधिलकी आहे म्हणून आम्ही काँग्रेसमध्ये आहोत, हे पहिलं आपलं पक्क करावं लागणार. आणि म्हणून मी जास्त काही बोलणार नाही. मी सांगेल का मी का काँग्रेसचा किंवा तीर्थरूप भाऊसाहेब म्हणजे दादा का काँग्रेसचे होते, आमचे आजोबा काका, म्हणजे 100 वर्षाची परंपरेमध्ये आपण आहोत एक काँग्रेस. आज महात्मा गांधींचा आपण जन्मदिन आहे, जयंती आहे, लालबहादूर शास्त्रींची जयंती सुद्धा आज आहे आणि आज हा कार्यक्रम आपण करतो हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि ही सगळी अत्यंत मोठी परंपरा आहे. संतांच्या नावाचा आधार घेऊन दिशाभूल करण्याचा कार्यक्रम सुद्धा मोठा चाललेला आहे. मी सांगतो ते सूत्र तुम्ही सगळे, आपण सगळे जवळपास वारकरी संप्रदायाचे आहोत. मुद्दाम पांडुरंग जर आपला देव आहे, परमेश्वर आहे, श्रद्धा आपली त्याच्यावर आहे, तर मुद्दाम ती परंपरेचा अभ्यास तुम्ही केला पाहिजे. सगळ्यात चांगलं तुम्हाला सांगतो, आह साळुंके नावाचे त्यांचा सन्मान आपण इथे केला, त्या आह साळुंक्यांचं विद्रोही तुकाराम हे पुस्तक मुद्दाम वाचलं पाहिजे. भूमिपुत्र गौतम बुद्ध हे पुस्तक मुद्दाम वाचलं पाहिजे. तुम्हाला वाचायला जमत नसेल तर युट्यूबवर जा, आह साळुंके टाका, तुम्हाला सगळं मिळेल. म्हणजे ते स्वतः बोलताना मिळेल, त्यांचे व्याख्यानं मिळतील, खूप चांगल्या गोष्टी काही समजतील. परंतु ही जेव्हा परंपरा होती ही आपली सगळी, त्याच वेळेस या परंपरेला विरोध करणारे जे आहेत, मी जी संतांची परंपरा सांगितली, संत ज्ञानेश्वरापासून तर फार आता महात्मा गांधींचे विचार सुद्धा तेच विचार घेऊन महात्मा गांधींनी आंदोलन केलं, देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं.
त्याच परंपरेनं जे संतांचे विचार ते त्याला विरोध करणारा जो विचार आहे त्या संतांच्या परंपरेला, समाजसुधारकांच्या परंपरेला, तोच विचार दुर्दैवानं देशामध्ये आणि राज्यामध्ये आज सत्तेवर हे लक्षात ठेवलं पाहिजे. तुम्ही लक्षात घ्या, हे सगळं सूत्र मुद्दाम तुम्हाला मी काँग्रेसवाला का हा विषय मी तुमच्या पुढे मांडतोय. तुम्ही म्हटलं म्हणजे मी का काँग्रेसवाला, तुम्हाला प्रश्न विचारतील लोक, का काँग्रेस, काय रे काँग्रेसमध्ये? त्याला सांगायचं की काँग्रेसमध्ये ही सगळी संतांची परंपरा जे जे सांगितलं ना त्याचं पालन करण्याचं फक्त काँग्रेस आहे म्हणून काँग्रेसवाले बरोबर आहे आम्ही म्हणायचं. काही म्हणा, दणकून सांगा, सिद्ध होण्याचं सगळं सिद्ध करू शकता तुम्ही. 2014 पासून 10 वर्ष आपण पाहिलं तर टोकाच्या पद्धतीनं जातीवाद वाढवण्याचं काम, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करायची, त्याच्यातून मताची पोळी भाजायची, धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करायची, त्याच्यातून मताची पोळी भाजायची आणि सत्तेवर जायचा असा कार्यक्रम सुरू झालेला आपल्या सगळ्यांना दिसतो की जो लोकशाहीला मान्य नाही, आपल्या राज्यघटनेला मान्य नाही आणि तो कोणत्याही पद्धतीनं देश पुढे जाणारा विचार नाही त्यांचा जो आहे तो, हे लक्षात ठेवला पाहिजे. तो त्यांचा मूळ विचार आहे, परंतु तो देशाला पुढे घेऊन जाणारा नाही. आणि म्हणून सर्वांना बरोबर घेऊन जाणारा, सर्वांना समान न्याय देणारा, सर्वांबरोबर सारखा व्यवहार करणारा हा आपला विचार आहे, राज्यघटनेचा विचार आहे. तुम्हाला जर काँग्रेसला का काँग्रेस, तर म्हणजे राज्यघटनेचा विचार हा आमचा विचार, संतांचा विचार, समाजसुधारकांचा विचार हा आमचा विचार, आणि म्हणून आम्ही काँग्रेसमध्ये, सरळ सांगायला हरकत नाही, इतकं चांगली गोष्ट आहे.
यावेळी शहर आणि ग्रामीण युवक काँग्रेसमधील कार्याध्यक्ष, महासचिव, सरचिटणीस यांसह विविध पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण सोहळा पार पडला. या कार्यक्रमासाठी संगमनेर तालुक्यातील युवक आणि त्यांचे नातेवाईक मोठ्या संख्येनं हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.